बौद्ध लेणी परिसरामध्ये एका भंतेजींच्या वतीने होत असलेले अनधिकृत बांधकाम पाडण्यात यावं अशी मागणी लेणी संवर्धन मित्रमंडळाचे अध्यक्ष राजेश चांदणे यांच्या वतीने करण्यात आलं असून सदर मागणीसाठी त्यांनी प्रशासकाकडे निवेदन दिल्याचं एडीएन सोबत बोलताना सांगितलंय.
लेणी संवर्धन मित्रमंडळाचा अध्यक्ष राजेश चांदणे बोलतो की आज आम्ही लेणी संवर्धन मित्रमंडळातर्फे व संबोधी मित्रमंडळाचे संबोधी अकादमीतर्फे या ठिकाणी बरंच काही पाच ते दहा हजार वृक्ष वृक्षारोपण केलेलं आहे. आणि या वृक्षारोपण कारण करोना काळामध्ये या वृक्षारो ऑक्सिजनची तुटवडता या छत्रपती संभाजीनगर औरंगाबादला पडत होती. आम्ही गेले पाच ते सात आठ वर्षापासून या ठिकाणी वृक्षारोपण करीत आहोत, पण काही लोक या ठिकाणी अनधिकृत बांधकाम करीत आहेत. असं सांगायचं म्हणजे की समाज बांधवांना मला सांगायचं आहे की समाजाच्या नावाखाली हां आणि भंते अभयपुत्र उर्फ आनंद लाजेवार हा अनधिकृत बांधकाम करतो. कधी विजयादशमीला त्याचा कार्यक्रम नसतो, कधी सामनेर शिबिर नसतात. काहीतरी ही भोंदूगिरी समाजाच्या नावाखाली समाजाची दिशाहीन करणारा हा अभयपुत्र या ठिकाणी बांधकाम करत आहेत. माझी सगळी समाज बांधवांना विनंती आहे, आज तुम्ही चौक्याचं बुद्धविहार पाहता, इकडली बुद्धलेणी पाहता, त्या ठिकाणी सर्व काही कार्यक्रम होतात. आज आम्ही या ठिकाणी संबोधी बंधारा एवढं वृक्षारोपण केलेलं आहे. आणि हे वृक्षारोपण का केलेलं आहे की आपली पुरातन काळातली जी बुद्धलेणी आहे त्या बुद्धलेणीच्या संरक्षणासाठी आज इकडं सगळं या बुद्धलेणीच्या पायथ्याशी सगळे प्लॉटिंग ग्रीन झोन उडून प्लॉटिंग चालू आहे, सगळं बांधकाम आणि अनधिकृत बांधकाम या ठिकाणी चालू आहे. तर माझी प्रशासनाला आणि माननीय मुख्यमंत्री व आपल्या छत्रपती संभाजीनगरचे कलेक्टर यांना माझी नम्रतेची आणि आग्रहाची विनंती आहे की त्यांनी हे घुसखोरी करणारे अनधिकृत बांधकाम परवाना नसताही बांधकाम करणाऱ्या आनंद लाजेवार यांना यांचं बांधकाम त्वरित थांबवावं, अन्यथा या बुद्धलेणीच्या पायथ्याशी जर हे असे खोदकामं बांधकामं जर झाले तर आपल्या पुरातन काळातील बुद्धलेणीला धोका होऊ शकतो. म्हणून माझी माझी प्रशासनाला व महापालिकेच्या आयुक्त छत्रपती संभाजीनगर व कलेक्टर साहेब यांना माझी नम्रतेची आणि जे गायरानामध्ये जे अनधिकृत बांधकाम चालू आहे तर या येथील तहसीलदार साहेब या सर्वांना माझी नम्रतेची आणि आग्रहाची विनंती आहे, आम्ही लेणी संवर्धन मित्रमंडळातर्फे जर हे बांधकाम अनधिकृत रोखले नाही तर आम्ही आमरण उपोषण किंवा मोर्चा काढू अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि माननीय मुख्यमंत्री साहेब आणि कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेब आणि मनपा आयुक्त साहेब यांना पुन्हा पुन्हा माझी नम्रतेची आणि आग्रहाची विनंती आहे की हे जे औरंगाबाद शहरामध्ये जे डोंगर बा दरे आहेत, ज्या ठिकाणी निसर्गरम्य वातावरण आहे, त्याचं जे विद्रुपीकरण खोदकाम करून होत आहे त्या त्वरित थांबण्यात यावं, एवढं बोलतो आणि थांबतो. जय भीम.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.